तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांचे मायदेशात जंगी स्वागत. राष्ट्रीय मजदूर काँग्रेस इंटकचे राष्ट्रीय सचिव तथा एन एम जी के एस संघटनेचे अध्यक्ष कामगार नेते यांची दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी लंडन येथे झालेल्या निवडणुकीत I T F या बहुराष्ट्रीय संघाच्या लॉजिस्टिक व वेअरहाऊसिंग विभागाच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. महेंद्रजी घरत हे I T F परिषद संपवून आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी लंडनहून आपल्या मायदेशी परतले. शेलघर येथे त्यांचे सहकारी, मित्र, कामगार व घरत परिवारातील सदस्यांनी त्यांचे ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत केले. एकशे चाळीस देश सदस्य असलेल्या I T एफच्या बहुराष्ट्रीय संघाच्या उपाध्यक्ष पदापर्यंत आगरी समाजातील कामगार नेता भरारी घेतोय, ही समाजासाठी तसेच भारतीय कामगार क्षेत्रासाठी अभिमानाची बाब आहे. महेंद्र शेठ घरत या पदापर्यंत पोहोचण्याचे सर्व श्रेय प्रामाणिकपणे त्यांच्यासोबत असणाऱ्या कामगारांना व त्यांच्या सहकार्यांना देतात, हे त्यांचा मोठेपणा आहे. कामगार, सहकारी व परिवाराकडून झालेल्या जंगी स्वागताने महेंद्र शेठ घरत भारावून गेले व या पदामुळे माझी कामगार क्षेत्रातील जबाबदारी वाढली असल्याचे त्यांनी नमूद केले.
तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.